नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली आणि माण खटाव विधानसभा मतदारसंघ हा राज्यात चर्चेचा ठरला होता. गेल्या काही वर्षांपूर्वीपासून शेखर गोरे आणि जयकुमार गोरे यांचं बारा वर्षापासून विळ्या भोपळ्याचं वैर होतं. कोणत्या ना कोणत्या कारणातून त्यांच्यात खटके उडत होते आणि याच दरम्यान दोन हजार चौदाला जयकुमार गोरे आणि शेखर गोरे एकमेकांविरोधात विधानसभेसाठी ठाकले होते. परंतु बारा वर्षानंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीला या दोघांच्यातली फळ दुफळी devendra fadanavisांच्या मध्यस्थीनंतर दूर झाल्याचं सर्वांनी पाहिलंय. त्याच दरम्यान devendra fadanavisांनी जयकुमार गोरेंचं काम करण्याचा करण्याचा सल्लाही शेखर गोरेंना दिला होता आणि जयकुमार गोरेंचा जवळपास पन्नास हजाराच्या फरकाने विजयी झाला. यात दिलीपराव येळगावकर असतील, जयकुमार गोरेंचा वेगळा माण खटावमधला गट असेल, भाजप असेल, शेखर गोरेंचा गट असेल आणि जयकुमार गोरेंचे जे स्वतःची पक्षाची आणि स्वतःच्या कर्तृत्वावरची जी मतं आहेत या सर्वांचं मिळून एकोणपन्नास हजार एकोणपन्नास हजाराच्या दरम्यानच्या फरकाने त्यांचा विजय झाल्याचा आपण पाहिला. विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadanavisांनी शेखर गोरेंना भविष्यात विधिमंडळात विधिमंडळात संधी देणार असल्याचं सुतोवाचही केलं होतं आणि त्यानंतर जवळपास काही महिने नोट विधानसभेची निवडणूक होऊन जवळपास काही महिने लोटलेले आहेत आणि शेखर गोरेंच्या समर्थकांनी आज शिखर शिंगणापूरमधील शंभू महादेवाला साकडं घातलेलं आहे, महाआरती आणि महाअभिषेकही केलेला आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण झालेली आहे. गेल्या निवडणुकीवेळी सर्वच पक्षाचे सर्वच पक्षांनी, राष्ट्रवादी असेल, या सर्वांनी फसवल्याचा आरोप शेखर गोरेंनी केला होता. सर्वांनी फक्त त्यांचा राजकीय वापर केल्याचंही त्यांनी सांगितलं होतं, परंतु devendra fadanavis त्यांना दिलेला शब्द पाळतील असं ते स्वतःही बोलून दाखवत आहेत. त्याच दरम्यान आज शिंगणापूरमधील महाआरती आणि महाअभिषेक कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आपण पाहूया नक्की कार्यकर्त्यांनी कशी प्रतिक्रिया दिलेली आहे त्या.
आज शिंगणापूर या ठिकाणी सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांच्यावरती प्रेम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी महादेवाला या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. अभिषेक घालण्याचं मूळ कारण असं होतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सन्माननीय शेखरभाऊ गोरे दोन हजार दहा पासून या राजकारण राज सक्रिय राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि या राजकारणामध्ये सक्रिय असताना बऱ्याच ठिकाणी राजकारणामध्ये पडझड होत असते आणि या पडझडीमध्ये शेखरभाऊंवरती बऱ्याच ठिकाणी अन्याय करण्यात आला. बऱ्याच पक्षातील बऱ्याचशा नेत्यांकडून मोठमोठ्या प्रकारे अन्याय करण्यात आला. त्यांनी फक्त त्यांचा वापर करून घेतला आणि असाच प्रत्येक ठिकाणी वापर होत असताना सन्माननीय शेखरभाऊंचं योगदान हे कुणीही विसरू नये यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या चरणी आलो आहे आणि या ठिकाणी इथले ग्रामस्थ आणि शेखरभाऊवरती प्रेम करणारे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी महाआरती महाअभिषेक या ठिकाणी शंभू महादेवाला साकडं घातलेला आहे की राजकारणामध्ये सन्माननीय शेखरभाऊंचा आजपर्यंत फक्त वापर करून घेतला, तर आता कुठल्याही नेत्याने वापर न करता देव आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय devendra fadanavis साहेब यांच्यावरती खरं तर दोन हजार चौदा पासूनच भाऊंचा खूप मोठा विश्वास होता. मात्र राजकारणातील आणि तालुक्यातील काही घडामोडी आणि घरातील मोठा संघर्ष आणि हा गेल्या बारा वर्षातील एक मोठा संघर्ष सन्माननीय फडणवीस साहेबांच्या मदतीने थांबला आणि या यावेळेस आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री सन्माननीय जयकुमार गोरेभाऊंना खूप मोठ्या प्रकारे मदत केली आणि जयकुमार गोरेभाऊंना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणलं. आणि हे निवडून आणताना त्या अगोदर सन्माननीय devendra fadanavis साहेबांनी आम्हाला एक बोल दिला होता की सन्माननीय शेखर भाऊंना विधानसभेमध्ये काम करण्याची संधी आम्ही त्यांना देऊ. एक चांगलं उमदा युवा नेतृत्व पुढे येत आहे आणि या नेतृत्वाला आम्ही कधीच पाठीमागे जाऊन देणार नाही, अशा प्रकारची जबान, अशा प्रकारचा बोल सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी दिला आणि ते हा बोल पाळतील. कारण पाठीमागे शरद पवार साहेब असतील आणि विविध पक्षाचे नेते असतील यांनी फक्त भाऊंच्या ताकदीचा आणि एक नेतृत्वाचा फक्त फायदा करून घेतला आणि कोणत्याही प्रकारची मदत सन्माननीय शेखर भाऊंना केली नाही. त्यामुळे हे नेतृत्व स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर काम करते, या माणदेशाचा दुष्काळ मिटवण्यासाठी प्रयत्न करते. अशा नेतृत्वाला येणाऱ्या विधानसभे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये काम करण्याची संधी फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी देऊ आणि आम्ही आज या ठिकाणी महादेवाला साकडं घातलंय की ज्यांनी दिलेला जो बोल होता तो त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करावा, ही एक आमची माफक अपेक्षा आहे. कारण फडणवीस साहेब ज्या प्रकारे बोलतात त्या प्रकारे ते काम करून दाखवतात आणि त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये ते काम कसं करतात त्याचं एक चुणूक या महाराष्ट्रात दाखवलेली आहे. आणि सन्माननीय शेखर भाऊंना लवकरात लवकर आमदार करून तो ते दिलेला बोल पाळतील एवढीच एक अपेक्षा आम्ही या महादेवाला साकडं घातला आहे की ती लवकरात लवकर अपेक्षा पूर्ण व्हावी एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शेखर भाऊ.
हिंदुस्थानाचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्या आराध्य दैवत असणारे आपले शिखर शिंगणापूरचा महादेव शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी आम्ही आज सर्व शेखर भाऊ प्रेमी कार्यकर्ते एकत्र झाले आहोत. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आतापर्यंत भाऊनी मान खटावमध्ये कोणतेही पद नसताना प्रत्येक अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. कोणतीच अशी अडचण नाही की ती भाऊनी सोडवली नाही. परंतु आता ज्या अनुषंगाने जी आपले माननीय मुख्यमंत्री असतील त्यांनी जो शब्द दिला होता की भाऊंना विधान परिषदेवरती घेतलं जाईल असा जो त्यांनी काही तो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी सत्यात उतरावा अशी आमची सर्वांची मागणी.
आवाज माननीय शेखर भाऊजी गोरे यांना आदरणीय मुख्यमंत्री devendra fadanavis यांनी दिलेला शब्द पाळावा यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या या ठिकाणी येऊन साकडं घातलेलं आहे.
शंभू महादेवाच्या नगरीमध्ये शेखरभाऊवर प्रेम करणारे शेखरभाऊ प्रेमी आज इथं शंभू महादेवाला अभिषेक घालून व एक माननीय माननीय मुख्यमंत्र्यांनी जे विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जो शब्द दिलता की भाऊ तुम्हाला एक जबाबदारी आम्ही देऊ, त्या जबाबदारीचं फडणवीस साहेबांनी पूर्ण करावी ह्या अपेक्षेनं आम्ही सर्व शेखरबावर प्रेमी करणाऱ्या लोकांनी असा संकल्प केला की महादेवाला अभिषेक घालून फडणवीस साहेबांना एक <clears throat> शेखरबावर प्रेम करणाऱ्या लोकांचं निवेदन फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवू. आणि खरं तर गेली चौदा वर्ष ज्या माणसानं स्वतःच्या स्वखर्चातून जनतेची सेवा केली त्या सेवेचं कुठेतरी सार्थक व्हावं व त्यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा माननीय फडणवीस साहेबांकडून व्हावी ह्याची विनंती करतो आणि थांबतो.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर शून्य.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.